नमस्कार मंडळी, मी रोहिणी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या या व्लॉगमध्ये. आणि आज जसं की तुम्हाला माहिती आहे, मी पुण्यामध्ये आले आणि आता माझी वटपौर्णिमा इथे पुण्यातच साजरी होणार आहे. आता वडाची पूजा करायसाठी आम्ही चौघी, म्हणजे मी, मेघनाताई, अश्विनीताई आणि दीपाताई, आम्ही चौघी निघालोय. या ज्या ताई आहेत, मी जिथं राहते तिथून खूप जवळ राहतात, म्हणजे या सबस्क्रायबर आहेत आणि त्यांनी मला ओळखलं. मलाही खूप भारी वाटलं त्यां त्यांना भेटून. आम्ही दोघींनी एकमेकींना हळदी कुंकू लावलं, ओटी भरली. गर्दी खूप असल्यामुळे मला पूजा एकदम डिटेलमध्ये दाखवता नाही आली तुम्हाला. पण पुण्यामध्ये कसं होतं, सगळ्या भागातून लोक एकत्रित आलेले असतात आणि पूजा करायची सगळ्यांची पद्धत वेगवेगळी असते इथे. आणि पूजा करता करता इथे मी खूप हसले, कारण एक ताई मागे बोलत होती फेरे घेताना की बाई आत्ताशे चार फेरे झालेत, अजून तीन घ्यायचेत असं बोलत होती, म्हणून खूप हसले मी. आता इथे पूजा झाली आणि त्याच्यानंतर अश्विनीताईंनी आणि दीपाताईंनी आधी फेरे घेतले. तशा आमच्या सोसायटीमध्ये खूप मैत्रिणी आहेत अजून, पण सगळ्यांचं टायमिंग वेगवेगळं होतं. लवकर लवकर यावं म्हणून आम्ही लवकर आलो होतो चौघी आणि बाकीचे मागून येणार होते. आणि तर कोणाला ऑफिसला सुट्टी नव्हती, मग ते घरी पूजा करूनच गेले ऑफिसला. वडाची फांदी विकत भेटते आणि त्या फांदीलाच प्रदक्षिणा घालतात सगळे. आता अश्विनीताई आणि दीपाताईचं झाल्यानंतर मेघनाताईंनी वडाला फेरे घेऊन घालून घेतले पहिला, आणि त्यांच्यानंतर परत मी वडाला फेरे घेतले. आणि आज मी अगदी मनापासून सजले, पूजा केली आणि अगदी आपल्या सगळ्या सवयी जपून ठेवून श्रद्धेने वडाच्या झाडाभोवती फेऱ्या घेतल्या. सावित्रीसारखी प्रत्येक स्त्री आपल्या संसारासाठी, नवऱ्यासाठी, कुटुंबासाठी हाच एक संकल्प करते की नातं कायम टिकावं आणि प्रेम फुलत राहावं. आज सकाळी उठल्यापासून घरची खूप आठवण येत होती, कारण आम्ही तिघी सासू सुना मिळून सकाळी सकाळी स्वयंपाक करायची घाई असते आमच्या तिघींची नेह जर वटपौर्णिमेला. आता दोन वर्ष झाले मी इकडेच असते पुण्यात वटपौर्णिमेच्या वेळी, आणि लॉकडाऊनच्या वेळी मात्र आम्ही तिघे असायचो सोबत वटपौर्णिमेला. वडाचे फेरे घेऊन झाल्यानंतर आता आम्ही एकमेकींची ओटी भरून घेतली.
आमच्याकडे हळदी कुंकू लावून गहू किंवा तांदूळ आणि त्याच्यासोबत एक आंबा ओटीत घालायची पद्धत आहे वटपौर्णिमेला. काही ठिकाणी नुसतं ओटी भरली जाते अशी पण पद्धत आहे. प्रत्येक ठिकाणची वेगवेगळी पद्धत आहे. आणि तसं बघायला गेलं तर माझ्या माहेरी तर पुरणपोळीचा नैवेद्य नसतो वटपौर्णिमेच्या पूजेसाठी, तर पुरण घालून उंबरं भरली जातात आणि त्या उंबराचा नैवेद्य दाखवला जातो, अशी प्रथा आहे तिकडे. तुमच्या भागात कशी पद्धत आहे पूजेची हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आज वटपौर्णिमेचा हा स्पेशल ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.